नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. गाडी चार पाच दिवसापासून आपली पार्किंगमध्ये अशीच पडून होती. म्हटलं चला गाड्यांना आपण यांना बाहेर काढूया आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो की किती मळलेले आहे. पण आता ही गाडी वॉश करण्यापेक्षा मला इमिडिएटली शूट करायची म्हणून मी वापरतोय Duster. हा आहे Car वनचा wax treated duster. याचं खासियत काय माहिती आहे का? महत्त्वाचं wax treated आहे, म्हणजे धूळ याला चिकटते आणि गाडी चांगली साफ होते. रिझल्ट दाखवतो तुम्हाला मी कसं आहे बघा रिझल्ट. हा निम्मी बाजू आहे, हा निम्मी बाजू आहे. धूळ काढण्यासाठी प्र परफेक्ट हा Duster आहे. Car ओनरचा आहे. साडेआठशे रुपयाच्या आसपास कॉस्ट आहे याची. फक्त एक Duster वापरून गाडी कशी नव्यासारखी झालेली आहे. गाडी खरंच वॉश करायची सुद्धा गरज पडली नाही आहे. तर हा Duster आहे ना चाळीस पन्नास वेळा आरामात तुम्ही याला यूज करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही हो तर फेकून देऊ शकता ना त्याला वॉशसुद्धा करू शकता. वॉश केल्यानंतर एक पर्टिक्युलर केमिकल होतं त्याच्यावर मारायचं आणि पुन्हा हा Duster आहे ना यूज करायला रेडी होऊन जातो. तर हा Duster बिंदास ऑर्डर करा, बेस्ट ऑप्शन आहे. गाडी कोटेड असो किंवा कोटिंग न केलेलं असो, कोटिंग न केल्यासाठी तर अतिशय उत्तम उपाय आहे, कारण कोटिंगसाठी ऑलरेडी प्रोटेक्टेड आहे. कोटिंग न केल्यासाठी गाडी गरजेचं आहे, कारण तिथे आहे ना रस्टिंग पकडेल, बरोबर. त्याच्यानंतर कलर फेड होईल, मायनर scratches असेल, त्यापेक्षा बेस्ट ऑप्शन आहे. अजिबात scratches पडत नाहीत मित्रांनो. नक्की ऑर्डर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.